नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य बैलगाडी शर्यत मैदान पार पडलं मुंडाळे येथे. आजच्या मुंडाळे बैलगाडी शर्यत या मैदानामध्ये बैल बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी पाळले आणि आजचं मुंडाळे मैदान गाजवलं म्हणजेच आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने. दोन्ही शंकरपटामधले बेतेज बादशे म्हणजेच बब्या आणि लखन आजच्या मैदानामध्ये एकत्र पळाले. गट सेमी आणि फायनललाही सुट्टा निकाल घेऊन आजच्या मुंडाळे मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले बब्या आणि लखन. तिन्ही फेरे सुट्टे काढले आणि सुट्टाच निकाल घेतला आणि आजच्या मैदानामध्ये मुंडाळ्या मैदानामध्ये तुफान वेगाने पळून पहिला नंबर पटकावला. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका नो मिंद केसरी बकासूर आणि बावधनचा लक्षा आजच्या मुंडाळ्या मैदानामध्ये पळाले. नक्की किती नंबरच्या मानकरी ठरले ब- लक्षा आणि बकासूर, आपण जाणून घ्या. तर चला तर मंडळाच्या मुंडाळ्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नोमिंद केसरी बकासूर आणि बावधनचा लक्षा चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. बकासूरची आणि बावधनच्या लक्षाची गाडी अतिशय उत्तम पळाली आजच्या मुंडाळ्या मैदानामध्ये. खऱ्या अर्थाने मैदान गाजवलं आजचं मुंडाळे लखन आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने. तिन्ही फेरे सुट्टा पळाला. बाब्याचं, लक्षाचं आणि लखनचं, बकासूरचं खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ केला. तर मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बब्या आणि लखनची जोडी आजच्या मैदानामध्ये कशी पळाली कमेंटच्या माध्यमातून तुम नक्कीच सांगा. धन्यवाद.